नमस्कार आणि सलाम, मी प्रथमेश आणि सारांशाच्या आजच्या भागात आपलं स्वागत आहे. आपण जेव्हा एखाद्या व्यवस्थेला लोकशाही म्हणतो तेव्हा तिचे तीन भाग महत्त्वाचे असतात. पहिला भाग म्हणजे लोकांची म्हणजे जनतेची मतं सत्तेत कोण बसेल हे ठरवतायत का. दुसरा भाग म्हणजे जनतेला निवडून आलेल्यांना प्रश्न विचारण्याची आणि जबाबदार धरण्याची मुभा आहे का. आणि तिसरा भाग म्हणजे जनतेची मतं नोंदवणाऱ्या यंत्रणा निष्पक्ष आणि बिनचूक काम करतायत का. या तीनही मुद्द्यांच्या संदर्भानं आपण गेल्या काही काळात भारतातल्या निवडणूक प्रक्रियांबाबत उचलण्यात आलेले प्रश्न पाहिले तर आपल्याला लक्षात येईल की परिस्थिती काही फार चांगली नाही. दोन हजार चोवीस सालच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांच्या निकालांना आता सात महिन्यांहून अधिकचा काळ लोटलाय, पण या निकालांभोवतीचे वाद काही थांबण्याचं नाव घेत नाहीयेत. निवडणूक प्रक्रियांवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारे अहवाल, राजकीय नेत्यांचे गंभीर आरोप आणि आता न्यायालयात दाखल झालेल्या याचिका यामुळे हा विषय सातत्यानं चर्चेत आहे. आज आपण या प्रकरणातल्या आत्तापर्यंतच्या घडामोडी, विरोधी पक्षांचे दावे, भारतीय जनता पक्षाचं प्रत्युत्तर, ॲडव्होकेट prakash ambedkar यांनी दाखल केलेली याचिका आणि न्यूज लॉन्ड्रीनं केलेल्या एका धक्कादायक खुलाशाचा आज आढावा घेणार आहोत. वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्रात विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी निवडणुका पार पडल्या. निकाल जाहीर झाले तेव्हा भाजप प्रणित महायुतीनं दोनशे तीस जागा जिंकून दणदणीत विजय मिळवला. यात भाजपला एकशे बत्तीस, शिवसेना शिंदे गटाला सत्तावन्न आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाला एक्केचाळीस जागा मिळाल्या. दुसरीकडे काँग्रेस प्रणित महाविकास आघाडीला फक्त शेहेचाळीस जागांवर समाधान मानावं लागलं, ज्यात काँग्रेसला सोळा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना वीस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांना दहा जागा मिळाल्या. निवडणुकीआधीचं वातावरण, लोकसभा निवडणुकांमध्ये महाराष्ट्रात लागलेला निकाल आणि एकूणच महायुतीभोवती असलेल्या नकारात्मक जनभावनेच्या पार्श्वभूमीवर हा निकाल जवळपास सगळ्यांनाच धक्का देणारा होता. त्यामुळे अर्थातच निकाल जाहीर होताच विरोधी पक्षांनी निवडणूक प्रक्रियेवर शंका उपस्थित केली. शंका उपस्थित करणाऱ्यांचे याबाबतीतले मुख्य आरोप होते, मतदार यादीत घोळ झाला आहे, मतमोजणीत गडबड झाली आहे आणि इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन म्हणजे ई व्ही एम याच्या विश्वासार्हतेवरती प्रश्नचिन्ह आहे. यातही विशेषतः मतदार यादीत पाच महिन्यात एक्केचाळीस लाख मतदारांची झालेली वाढ आणि मतदानाच्या दिवशी शेवटच्या तासात शहात्तर लाख मतांची झालेली नोंद ही संशयास्पद असल्याचा दावा विरोधकांनी केला. या आरोपांनी राजकीय वातावरण तापलं आणि निवडणूक आयोगावरही टीकेची झोड उठली. नागरी संस्था वोट फॉर डेमोक्रेसी यांनी निवडणुकीतील अनियमिततांबाबत एक सविस्तर अहवाल प्रकाशित केला. या अहवालात पंच्याण्णव मतदारसंघांमध्ये मतदान आणि मतमोजणीच्या आकड्यांमध्ये विसंगती असल्याचं नमूद करण्यात आलं. विशेषतः निवडणूक आयोगाच्याच वोटर टर्नआउट ॲपनं दाखवलेलं मतदान आणि ई व्ही एममधून मोजलेल्या मतांमध्ये तफावत आढळली.
हा अहवाल म्हणतो की या मतदारसंघांमध्ये भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांचा विजयाचा दर लक्षणीयरित्या जास्त आहे. अहवालात असंही म्हटलंय की मतदान केंद्रावरचं C C T V footage आणि मतदार याद्या सार्वजनिक करण्याची मागणी आयोगानं दुर्लक्षित केली आहे. या अहवालामुळं निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आणि विरोधी पक्षांना आपले आरोप पुढे रेटण्यासाठी आधार मिळाला. काँग्रेस नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते rahul gandhi यांनी या प्रकरणात सुरुवातीपासूनच आक्रमक भूमिका घेतली होती. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये त्यांनी पहिल्यांदा पत्रकार परिषद घेत दावा केला की महाराष्ट्रात मतदार यादीत सोळा लाख अतिरिक्त मतदार होते, जे राज्याच्या प्रौढ लोकसंख्येपेक्षा जास्त आहे. त्यांनी लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणूक यांच्या दरम्यान वाढलेल्या मतदारांवरही बोट ठेवलं. याच महिन्याच्या सुरुवातीला rahul gandhi यांनी इंडियन एक्सप्रेस सोबतच देशभरातल्या तेरा वृत्तपत्रांमध्ये मॅच फिक्सिंग महाराष्ट्र नावाचा लेख लिहिला, ज्यात त्यांनी निवडणूक गैरप्रकारांचा पाच टप्प्यांचा ब्लूप्रिंट मांडला. हे टप्पे होते: एक, निवडणूक आयोगाच्या नियुक्ती प्रक्रियेत हस्तक्षेप, ज्यामध्ये त्यांनी निवडणूक आयोगाच्या निवड समितीतून सरन्यायाधीशांना काढून टाकण्याचा सरकारचा निर्णय याच्यावर बोट ठेवलं. दोन, मतदार यादीत बनावट मतदारांची नोंद. यामध्ये त्यांनी वेगवेगळ्या बूथ्सवरती झालेल्या कथित बनावट मतदार नोंदणीवर शंका घेतली. तीन, मतदान टक्केवारीत फेरफार. यात मतदानाच्या दिवशी एकूण मतांच्या टक्केवारी आणि संख्येत आलेल्या फरकावरून त्यांनी प्रश्न उपस्थित केला. चार, भाजपला हव्या त्याच ठिकाणी बनावट मतदान. यामध्ये गांधी यांनी महाराष्ट्रात असलेल्या जवळपास एक लाख बूथ्सपैकी फक्त बारा हजार बूथवरती ही मतदार वाढ कशी झाली हा महत्त्वाचा प्रश्न उपस्थित. पाच, पुरावे लपवण्यासाठी C C T V footage आणि मतदार याद्या गायब. या मुद्द्यामध्ये त्यांनी निवडणूक आयोग ज्याप्रमाणे विरोधी पक्षांना C C T V footage देण्याबाबत आणि मशीन रीडेबल फॉर्मॅटमध्ये माहिती देण्याबाबत करत असलेल्या टाळाटाळीबद्दल शंका उपस्थित. राहुल यांनी लेखामध्ये दिलेलं कामठी मतदारसंघाचं उदाहरण सुद्धा महत्त्वाचं होतं. कामठी या मतदारसंघात लोकसभेत भाजपला एक पूर्णांक एकोणीस लाख मतं मिळाली होती, पण विधानसभेत ती एक पूर्णांक पंच्याहत्तर लाख झाली. काँग्रेसला लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून जिंकण्याइतपत जी मतं मिळाली होती ती मात्र विधानसभेत तेवढीच होती. म्हणजे काँग्रेसचं मतदान तेवढंच राहिलं, भाजपचं मतदान मात्र वाढलं. गांधी यांनी दावा केला आहे की याचा अर्थ वाढलेल्या पस्तीस हजार नवीन मतदारांपैकी जवळपास सर्वांनी भाजपला मतदान केलं असंच म्हणावं लागेल आणि हे संशयास्पद आहे. त्यांनी असा इशाराही दिला की हाच मॅच फिक्सिंगचा फॉर्म्युला बिहार निवडणुकीत वापरला जाऊ शकतो. या लेखानं देशभरात खळबळ उडवली आणि निवडणूक आयोगावर दबाव वाढला.
भाजप आणि निवडणूक आयोगानं राहुल गांधींच्या आरोपांचं जोरदार खंडन केलं. निवडणूक आयोगानं चोवीस डिसेंबरमधल्या निवेदनात म्हटलं होतं की सर्व मतदान प्रक्रिया राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींसमोर पार पडली आणि काँग्रेसनं कोणतेही ठोस पुरावे सादर केलेले नाहीत. आयोगानं मतदार यादीतील वाढ ही युवकांचा वाढता सहभाग असल्याचं म्हटलं होतं आणि सी सी टी व्ही फुटेजच्या मर्यादित उपलब्धतेचं समर्थन केलं. भाजपनं राहुल गांधींच्या आरोपांना निराधार आणि लोकशाहीचा अपमान ठरवलं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राहुल गांधींना सल्ला दिला की त्यांनी आपली रणनीती सुधारावी, नाहीतर काँग्रेसचा पराभव सुरूच राहील. भाजपच्या I T सेलचे प्रमुख अमित मालवीय यांनी आरोप केला की राहुल गांधी जॉर्ज सोरोसच्या स्क्रिप्टनुसार लोकसंस्थांवरील विश्वास कमी करत आहेत. त्यांनी असंही म्हटलं की काँग्रेस जिथं जिथं जिंकते तिथं निवडणूक प्रक्रिया निष्पक्ष मानते, पण हरल्यानंतर अखंड तांडव करते. वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट prakash ambedkar यांनी या प्रकरणात कायदेशीर लढाई सुरू केली. यावर्षी तीन फेब्रुवारीलाच त्यांच्या पक्षाच्या प्रतिनिधीनं मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती, ज्यात मतदान आणि मतमोजणीतील विसंगतीची चौकशी करण्याची मागणी केली होती. या याचिकेत शहात्तर लाख अवैध मतांचा मुद्दा उपस्थित करण्यात आला. ॲडव्होकेट prakash ambedkar स्वतः या खटल्यात युक्तिवाद करत आहेत आणि त्यांनी काँग्रेसवरही टीकास्त्र सोडलं. त्यांचं म्हणणं होतं की काँग्रेसने या प्रकरणात फक्त तोंडी निषेध केले, पण कायदेशीर लढाई लढण्यात पुढाकार घेतला नाही. त्यांनी असा सवालही उपस्थित केला की काँग्रेसकडे वरिष्ठ वकिलांचा ताफा असताना त्यांनी स्वतंत्र याचिका का दाखल केली नाही. या खटल्याची पहिली सुनावणी सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी झाली आणि आता उद्या पंचवीस जून रोजी पुढची सुनावणी होणार आहे. या सुनावणीच्या पार्श्वभूमीवर सर्वांचं लक्ष न्यायालयाच्या निर्णयाकडे लागलंय. महाराष्ट्र निवडणूक वादानं लोकशाहीच्या मूलभूत प्रश्नांना हात घातलाय. निवडणूक प्रक्रियेची पारदर्शकता, ई व्ही एमची विश्वसनीयता आणि निवडणूक आयोगाची निष्पक्षता यावर देशभरात चर्चा सुरू झाली. विरोधी पक्षांनी एकत्र येऊन एक समन्वय समिती सुद्धा स्थापन केली आहे, जी निवडणूक सुधारणांसाठी काम करत आहे. दुसरीकडे अर्थातच नेहमीप्रमाणे भाजपनं या आरोपांना राजकीय स्टंट म्हणून फेटाळलं. प्रकाश आंबेडकरांच्या खटल्याचा निकाल हा केवळ महाराष्ट्रापुरता मर्यादित राहणार नाही, तर तो देशाच्या निवडणूक यंत्रणेवर दीर्घकालिक परिणाम करून जाणार आहे. त्यात आजच न्यूज लॉन्ड्री या वृत्तसंस्थेनं समोर आणलेल्या माहितीनुसार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघात दोन हजार चोवीसच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांदरम्यान अवघ्या सहा महिन्यात एकोणतीस हजार दोनशे एकोणीस नवीन मतदारांची नोंद झाली, म्हणजेच आठ पूर्णांक पंचवीस टक्के मतदार वाढ झाली. ही वाढ निवडणूक आयोगाच्या चार टक्के वाढीच्या मर्यादेपेक्षा दुप्पट आहे, ज्यामुळं या वाढीव मतदारांच्या नोंदण्यांची तपासणी अनिवार्य होते. मात्र स्थानिक मतदान कर्मचाऱ्यांशी जेव्हा न्यूज लॉन्ड्रीनं संवाद साधला, त्यांनी असा दावा केला की त्यांना याबाबत कोणतीही तपासणी करताच आलेली नाही.
न्यूज लॉन्ड्रीच्या पन्नास मतदान केंद्रांच्या तपासणीत चार हजार तीनशे त्र्याण्णव मतदारांचे पत्ते रिक्त म्हणजे रिकामे आढळले. विशेषतः बूथ एकशे सातमध्ये एकवीस टक्के मतदारांचे पत्ते अनुपलब्ध होते. निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक तत्वांनुसार पत्त्याशिवाय मतदार नोंदणी होऊ शकत नाही आणि तरीही अशा अनियमितता आढळल्या, ज्यामुळे मतदार यादीच्या विश्वासार्हतेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालं. महाराष्ट्र निवडणूक निकालांचा हा वाद अजूनही अनेक प्रश्नांनी घेरलेला आहे आणि तो आणखी बराच काळ असाच राहणार असल्याची चिन्ह आहेत. यामध्ये निवडणूक आयोगानं याबाबत घेतलेली भूमिका आणखी संशय निर्माण करते. याचं कारण म्हणजे आयोगानं एक्केचाळीस लाख मतदारांच्या वाढीचं समाधानकारक स्पष्टीकरण अजूनही दिलेलं नाही आणि पाच वाजल्यानंतर शहात्तर लाख मतांच्या झालेल्या वाढीचं कारण प्रक्रियात्मक म्हणून टाळले. C C T V footage आणि मतदार यादी सार्वजनिक करण्यास नकार देणं, तसंच फॉर्म सतरा सीच्या पारदर्शकतेवर प्रश्न उपस्थित झाल्यावर ठोस पुरावे न देणं यामुळं आयोगाच्या निष्पक्षतेवरच शंका निर्माण झाली. न्यूज लॉन्ड्रीच्या अहवालात नोंदवलेल्या अनियमितता यावरही आयोगाचं मौन संशय वाढवतं. विरोधी पक्षांच्या तक्रारींकडे दुर्लक्ष करणं आणि कायदेशीर मार्गानं पुरावे मागितल्यास तारखांवर तारखा देण्याची वृत्ती आयोगाच्या विश्वासार्हतेला थेट बट्टा लावते आणि यासाठी स्वतः निवडणूक आयोगच जबाबदार आहे. विरोधी पक्षांना उद्धटपणे उत्तरं देणं, त्यांना अक्कल काढल्याप्रमाणे बोलणं आणि कुठलीही जबाबदारी घेण्यापासून पळ काढणं हे निवडणूक आयोगासारख्या स्वायत्त संस्थेकडून अपेक्षित नाही. आता या प्रकरणात पुरावे, आरोप, प्रत्युत्तर आणि कायदेशीर लढाई यातून सत्य काय आहे हे समोर येईल की नाही हे अजूनही स्पष्ट नाही. मात्र मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे लोकशाहीच्या तीन अटी या प्रकरणात पूर्ण होतात का हा प्रश्न तुम्हाला या लोकशाहीचे मालक म्हणून विचारायचा आहे. तुम्हाला या प्रकरणात काय वाटतं हे खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा indie journal.